हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 22 फेब्रुवारी वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो वर्षातनं फार कमी वेळेला येत असतो आणि जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. तर हा जो दिवस आहे तर तो अत्यंत शुभ आणि चांगला असा दिवस मानला जातो आणि या नक्षत्रांचा स्वामी जो आहे तर तो गुरु असतो. तर या दिवशी आपण जर कुठलंही काम केलं किंवा कुठल्याही प्रकारचं नवीन काम आपल्या हाती आपण करण्यासाठी घेतलं तर त्यामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होत असते. म्हणूनच अनेक जण या दिवशी कोर्ट कचेरीचे काम जे आहे तर ते करत असतात आणि त्यासोबतच जमीन खरेदीचे काम सुद्धा करत असतात. आणि त्या दिवशी कुठल्याही प्रकारचं महत्वाचं काम जे आहे तर ते सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. एखादी इच्छा जर तुमच्या मनामध्ये खूप दिवसांपासून असेल आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही जर खूप कष्ट आणि प्रयत्न करत असाल पण तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही या दिवशी जर ते काम केलं किंवा या दिवसापासून जर तुम्ही ते काम करायला सुरुवात केली तर तुम्हाला 100% तुमच्या कामामध्ये यश हे मिळून जाईल. त्यासोबतच नेहमी जर तुम्हाला अपयश येत असेल किंवा कुठलंही महत्वाचं काम जे आहे तर ते तुमचं होत नसेल, इच्छापूर्ती तुमची होत नसेल तर अशा वेळेला गुरुपुष्यामृत योगावरती काही उपाय आपल्याला करायचे आहेत. हे उपाय जर आपण या दिवशी केले तर अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या दूर होतात. आणि गुरुपुष्यामृत योग जो आहे तर या दिवशी पूजा, अर्चा, उपासना, मंत्र, सिद्धी, तंत्र आणि त्यासोबतच यंत्रसिद्धी साधना आणि संकल्प याकरता अतिशय उत्तम असा मानला जातो. तर या दिवशी सर्वसामान्य लोक सुद्धा माता लक्ष्मीची पूजा करतात आणि त्यांना याचा चांगला अनुभव सुद्धा मिळालेला आहे आणि याचे बऱ्याच जणांना लाभ सुद्धा झालेले आहेत. तर या दिवशी तुम्हाला मी अतिशय प्रभावी छोटे छोटे उपाय शेअर करणार आहे. घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी महिलांनी उद्या हे उपाय करायचे आहेत. हे उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केले तर अखंड लक्ष्मी कृपेसोबतच गुरुकृपा सुद्धा तुम्हाला राहील आणि 7 जन्माचा दरिद्री आणि गरिबी ही सुद्धा घराबाहेर जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर असे हे उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर उद्या तुम्हाला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्त्रियांनी सुद्धा आपले केस वगैरे उद्या धुवायचं नाहीये, तुम्हाला उद्या फक्त आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चमचाभर हळद टाकायची आहे आणि त्याने स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जो आहे तर तो अतिशय स्ट्रॉंग होत असतो आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश सुद्धा मिळत असतं. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद ही नक्की टाकायची आहे आणि त्याने स्नान आपल्याला करायचं आहे. स्नान झाल्यानंतर काय करायचं आहे तर उद्या आज बुधवार आहे तर आज रात्री तुम्हाला झोपण्याच्या वेळेला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलश पाण्याने भरायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. सकाळी आंघोळ झाल्यानंतर तो कलश तुम्हाला उचलायचा आहे आणि त्यातलं जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती थोडंसं शिंपडायचं आहे आणि घराच्या बाहेर पण थोडंसं तुम्हाला ते शिंपडायचं आहे. आणि यानंतर आपलं अंगण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि दरवाजा सुद्धा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर उद्या तुम्हाला आपली फरशी पुसायची नसते, म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपला झाडू आपण फक्त मारायचा असतो पण पोछा करायचा नसतो. त्यामुळे ही एक महत्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्यावरती आपण करत असतो, पण उद्या गुरुपुष्यामृत योग आहे आणि साक्षात माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्वाचा असा हा दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे, कारण या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि लक्ष्मीला हळद ही अतिशय प्रिय आहे. तर ती प्रवेश आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधनं करत असते आणि जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो त्यावेळेला आपल्या घरावरती ती प्रसन्न होत असते. यासोबतच तुम्हाला हळदी कुंकू आणि शुद्ध गाईचं तूप मिक्स करून घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही फक्त हळदीमध्ये गोमूत्र, गुलाबजल मिक्स करून सुद्धा त्याने स्वस्तिक काढलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वस्तिकाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तुम्हाला त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आणि स्वस्तिकाची पूजा करून झाल्यानंतर तुमच्या उंबरठ्याची सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून अक्षत वाहून एक फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. यानंतर उद्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे तर ते म्हणजे तुम्हाला तुमच्या गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. आपली सगळी कामं आवरल्यानंतर आपल्या गॅसची जी भिंत आहे मागची तर ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि हळद आणि तूप मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू घालून तुम्हाला एक स्वस्तिक हे काढायचं आहे. त्यानंतर धूप दीप अक्षत तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि गॅसवरती सुद्धा तुम्हाला याने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि गॅसची सुद्धा पूजा करायची आहे.
कारण सदैव आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास राहावा आणि आपल्या घरामध्ये धनधान्य हे कधी वाया जाऊ नये, धनधान्य आपल्या घरामधलं कधी संपू नये, तर त्यावेळेला तुम्हाला तुमच्या घरामध्ये गॅसची पूजाही करायची असते. तर गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो, त्यामुळे गुरूंची सेवा सुद्धा आपल्याला करायची आहे. आपले श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे आणि जर शक्य असेल तर एका बैठकीमध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय सुद्धा वाचून काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने या सेवा सुद्धा तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर तुम्हाला श्री यंत्रावरती कुंकुमार्चन सुद्धा आवर्जून करायचं आहे. कुंकुमार्चन करणं उद्याच्या दिवशी हे अतिशय शुभ असं मानलं जातं, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते आणि कधीही आर्थिक अडचणी किंवा पैशाच्या अडचणी आपल्या घरावरती येत नाहीत. यानंतर तुम्हाला 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला 16 वेळेला किंवा एक वेळेला म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला कनकधारा स्तोत्र सुद्धा एक वेळेला पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अशा काही अतिशय उच्च कोटीच्या सेवा सुद्धा तुम्हाला करायचं आहे. धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्र जे आहे तर ते अतिशय प्रभावी असं मानलं जातं. ज्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर या स्तोत्राचं पठण केलं तर त्या घरामध्ये धनवृद्धी होत असते. आणि यानंतर तुम्हाला महालक्ष्मी मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. तर उद्या गुरुपुष्यामृत योग आहे आणि गुरुवार आहे, तर हा दिवस आपला भगवान श्री हरिविष्णूंचे सुद्धा अतिशय महत्वाचा असा मानला जातो, त्यामुळे त्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. पंचोपचारी अभिषेक घालून आपल्याला भगवान श्री हरिकृष्ण म्हणजे आपले बाळकृष्ण माता लक्ष्मीवरती आणि आपले स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक सुद्धा घालायला विसरायचं नाहीये. तर गुरुपुष्यामृत योगावरती आपण जेव्हा माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करत असतो तर त्याला अतिशय महत्व असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहत असते. तर त्यासाठी तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली सुद्धा एक वेळेला पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचा सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. तर असे काही सांगितलेले छोटे छोटे उपाय आणि सेवा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. त्यामुळे आपलं 7 जन्मांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहील. अखंड माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती राहील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.